विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ चंदगड या लोकप्रिय युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा मला वेळ दिली त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा क्षेत्रामधून मी एकमेव अपक्ष आमदार म्हणून निवडून आलोय तर मला पहिलीपणे संधी दिली खूप आशाने आपल्याला बघतोय वार वार करतो आणि अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक एच सेवन बाब क्रमांक चौऱ्याण्णव पासष्ट अनु मी माझे मत मांडत आहे अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघ हा सीमा भागाला भागा लागून असल्याने तिथे रस्ते विकासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे सीमा भाग असल्याने तिथे रस्ते करणे कमी अनेक अडचणी येत असतात त्यावेळेस असे विशेष लक्ष देऊन त्यांची करा करावी विनंती कळकचे करत आहेत अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील दोणगे माणगाव हेरे चंदगड हल्लारवाडी बंडुरा व गणवेश तालुक्यातील निलजी जरळी व आजरा तालुक्यातील सरोळी आयनापूर हरूर व गजरगाव तसेच नेसरी डोनेवडी व इनाम सावडे व कानडी हा पन्नास वर्षापासून पुराच्या प्रबंधित असलेले प्रश्न आपण सोडवणं खूप गरजेचे आहेत आणि वरीपुळाचे बांधकाम आपण अत्यंत थोडंसं एक विशेष बाब प्राधान्य करणं खूप गरजेचं आहे आणि आमचा हा तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ होता आता दोनशे एकाहत्तर मला बोलू द्या अध्यक्ष महोदय खूप विनंती करतोय चंदगड तालुक्यातील पारगड जग जाणे रस्ता करणं गरजेचं असल्याने हा रस्ता पुढे सिंधुदुर्ग मार्गे गोवा राज्यात जात असल्याने यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते हा रस्ता झाल्याने ते नागरिकांना दळवण करणं शक्य होईल तसेच कडाकडे जाण्यासाठी वाहतूक वेळेत होईल व पण चालना मिळेल विनंती करतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धनगर तालुक्यातील सह सोळा धनगरवाड्या असून या धनगरवाड्याला जोडणार रस्ते नाहीत हे करणे गरजेचं आहे पक्के रस्ते नसल्याने आजही धनगरवाड्यातील नागरिकांना रुग्ण रुग्णांना पाच ते सात किलोमीटर पायपीट करावी लागते अशा परिस्थितीत रुग्ण जगेल की शाश्वत नसते एवढी बिघड अवस्था या भागात आहे या बाबीकडे सरकारने गांभीर लक्ष दिलं पाहिजेत आणि पक्के रस्ते केले पाहिजेत जेणेकरून लोक मुख्य प्रवाहात येतील रुग्णांना वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकतील इतर भागातील दळवळण होऊ शकतील स्वतः होऊ शकतील अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजपर्यंत हो एमबीबीएस हो हो एक डॉक्टर आहे अध्यक्ष मध्ये आमच्या अवस्था जर ऐकून या अध्यक्ष महोदय आज एमबीबीएस चांगले एक डॉक्टर आहे महोदय आणि सीमा भाग असल्या कारणाने हमेशा दुर्लक्ष दुर्लक्ष तर आपल्याला कळकळीची विनंती आहे आज आमच्या आदरणीय अजित पवार साहेब आहेत आदरणीय आमचे मुश्रीफ साहेब आहेत त्यांना सर्व चंदगड भागातली बऱ्यापैकी माहिती आहेत आणि मी त्यांच्यासमोर मानतोय दोन शब्द मला बोलू एक संधी द्या अध्यक्ष महोदय माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातून कोल्हागाव हे कोलीगाव कर्ण सीमेलगत आहेत या गावातून चंदगड अंतर साठ किलोमीटर आहे या गावाला जोडणार रस्ता सत्तर वर्षापासून प्रबलित हा झालेला नाहीये अशा अवस्थेत रुग्णाला वेळेवर उपचारासाठी दाखल करता येत नाही ही गंभीर बाब आहे हा रस्ता होणं आवश्यक आहे आणि या गावाचा संपर्क पावसामध्ये बिलकुल होत नाही आणि नागरिकांचे जिवंत उदाहरण देतो की अशा अवस्थेमध्ये नागरिक मरत आहेत आपण याची गांभीर्याने घ्या सत्तर किलो म्हणजे साठ किलोमीटर तनगड आणि कोलिक रस्ता आहे आणि तिथं अजून रस्ते नाही आहेत आणि खूप गंभीर बाब घ्या अजून मांडायचं होतं ग्रामाला येत आहेत तसंच पूर्ण सर एक अध्यक्ष महोदय अध्यक्ष मोदय